जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. पिंपरी चिंचवड शहरामध्ये येत्या 22 मार्च रोजी सावरकर चित्रपट हा प्रदर्शित होत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने सर्वपक्षीय एकत्र येऊन सावरकर चित्रपटाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन आज पिंपरी चिंचवड शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ घेण्यात आलेलं होतं. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये सर्वपक्षीय आंबेडकरी समाज एकत्र येऊन या चित्रपटाच्या विरोधामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी भूमिका करणारे जे कलाकार आहेत त्यांच्यावर तीव्र असा आक्षेप आंबेडकरी समाजाने घेतलेला आहे. त्याच माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र येऊन आज तीव्र असे निदर्शनं करण्यात आलेले आहेत आणि या चित्रपटाच्या विरोधामध्ये जोरदार अशा घोषणा करण्यात आलेल्या आहेत. आपण जाणून घेण्यासाठी पाहतात Bahujan Hitay live channel. Like comment share करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला ही बातमी घेऊन जायची आहे आणि आपल्याला काय वाटते त्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आपल्याला कळवायच्या आहेत.
धिक्कार असो,
रणदीप हुड्डाचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
रणदीप हुड्डाचा धिक्कार असो.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
रणदीप हुड्डा मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
रणदीप हुड्डा मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बंद करा, बंद करा, सावरकर चित्रपट बंद करा. अरे बंद करा, बंद करा, सावरकर चित्रपट बंद करा. रणदीप हुड्डा मुर्दाबाद. रणदीप हुड्डा मुर्दाबाद. रणदीप हुड्डा मुर्दाबाद. बंद करा, बंद करा, सावरकर चित्रपट बंद. सर्वांना प्रथम क्रांतिकारी जय भीम. आज आपण सर्वजण पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी आणि संविधानाला मानणारे सर्व कार्यकर्ते आज आपण येत्या 22 तारखेला जो चित्रपट प्रदर्शित होत आहे सावरकर, या चित्रपटाचा विरोध करण्यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. काल आम्ही सर्वांनी मिळून पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त त्यांनी भेट नाकारली, भेटले नाही. आम्ही ॲडिशनल सीपींना भेटलो, त्यांना तशा आशयाचं पत्र दिलं की या चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारणारा जो कलाकार आहे तो कलाकार अतिशय विद्रूप असा दिसणारा कलाकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्र आज सगळीकडे उपलब्ध आहेत. बाबासाहेब जिवंत असतानाचे चित्र ते इंग्रजांच्या राहणीमानाला सुद्धा लाजवेल असा त्यांचा पेहराव होता. नेहमी सुटाबुटात राहणारे, चेहऱ्यावर तेज असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांची भूमिका करणारा जो कलाकार आहे अतिशय अपमानजनक त्याचा चेहरा जाणीवपूर्वक त्या रणदीप हुड्डाने दाखवलेला आहे. आमची शासनाला, प्रशासनाला, पोलिसांना विनंती राहील, हा चित्रपट त्यांना प्रदर्शित करायचा आहे, करून द्या. तो अधिकार देखील त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आम्हाला त्या चित्रपटाशी काही घेणं देणं नाहीये, पण त्या चित्रपटात जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका करणारा कलाकार आहे त्या कलाकाराला पहिल्यांदा बदल करा. एक चांगल्या चेहऱ्याचा कलाकार त्या ठिकाणी घ्या, अथवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ती भूमिका करणारं जे चित्रण आहे ते सगळं वगळून टाका. अन्यथा 22 तारखेला जर हा चित्रपट पिंपरी चिंचवड शहरात प्रदर्शित झाला तर पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक भीम सैनिक ते तो थिएटर असेल, सिनेमागृह असेल, त्या ठिकाणी पोहोचून त्या ठिकाणी संविधानिक पद्धतीने आपलं आंदोलन करेल. आणि जरी या सरकारला जाग आली नाही तर त्याच्यानंतर जी होणारा उद्रेक असेल त्याला सर्वस्वी हे जबाबदार हे सरकार राहील. मी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो की आमची जी भूमिका आहे, आमचं जे मत आहे तुम्ही वरती पोहोचवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका करणारे कलाकार बदला आणि भले तो चित्रपट प्रदर्शित झाला तर होऊ द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.